आज पुन्हा एकदा मी तुम्हाला सत्यनारायण क्लॉथ स्टोअर या शॉपमध्ये घेऊन आलेली आहे, जे की लोकेटेड आहे वाघोलीमध्ये. वाघोलीमध्ये जे लाईफलाईन हॉस्पिटल आहे त्याच्या अपोजिट साईडला तुम्हाला हे स्टोअर पाहायला मिळेल. कालच्या व्हिडिओमध्ये आपण जोडी ऑफर साड्या पाहिल्या आणि या साड्यांची खरंच फार क्वालिटी आणि कलर तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळेल. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. आतापर्यंत आपण असं कलेक्शन पाहिलं नव्हतं, इतकं सुंदर असं कलेक्शन या शॉपमध्ये तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे. कालचा व्हिडिओ जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशली पैठणीचं कलेक्शन पाहणार आहोत, तर ते कसं असणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचं पैठणीचं कलेक्शन दाखवण्यासाठी सर पुन्हा एकदा आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार, आणि आज पैठणी कशा असणार आहेत ते आम्हाला सांगा थोड्याशा.
कसं काय महाराष्ट्र, आजचा जो व्हिडिओ आहे तुम्ही एंड पर्यंत बघा, कारण की आज जे व्हिडिओ मध्ये दाखवणार आहे अगदी 880 रुपये पासून तर आपण 3-4 हजार पर्यंत पैठणी, फक्त पैठणीचंच कलेक्शन दाखवणार आहे. एक दोन आयटम थोडे वेगळे पण दाखवणार आहे त्याच्यामध्ये, जे कंटिन्युअसली हिट मध्ये चाललेत, तर त्यासाठी एंड पर्यंत व्हिडिओ बघा. आता let's start with the video. आता हे आयटम तुम्ही बघू शकता, फक्त आणि फक्त तसं नॉर्मल प्राइसिंग ह्याची जी आहे 1150 रुपये येईल, पण 880 रुपयाला हा आता आपण आयटम देतोय. पदर मी तुम्हाला दाखवतो, 4x4 चा पदर आहे. हा,
सुंदर
एकदम साडी चोपून बसणार आहे, फक्त 880 रुपीज ओनली. स्क्रीनवरती माझा स्वतःचा नंबर दिसतोय, त्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ऑनलाईन बुक पण करू शकता. ऑनलाईन ऍडव्हान्स पेमेंट राहणार आहे, सीओडी अवेलेबल नाही आहे. आणि जे शिपिंग चार्जेस आहेत ऍज पर किलो आणि जे तुमचा एरिया असणार आहे ते शिपिंग चार्जेस लागतील. आणि हे तुम्ही घर बसल्या बसल्या मागू शकता. पण पुणेकरांनो, I would request की ऑनलाईन सर्व्हिसेस जे आहे ते ऑल ओव्हर इंडियासाठी देतोय आपण, पण पुणेकरांनो please visit Satyanarayan cloth store. ज्यावेळेस तुम्ही दुकानात येणार तर तुम्हाला अजून खूप जास्त व्हरायटी बघायला भेटणार, कारण सगळ्या व्हरायटी व्हिडिओमध्ये टाकणं मला पॉसिबल नाहीये. हा आयटम 890 रुपयाला पडेल.
कलर चार्ट पाहू शकता तुम्ही, एक से बढ़कर एक कलर आहे. शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला कलर क्वांटिटी अगदी स्वतःच्या डोळ्यांनी पाहाल, त्यावर नंतर तुम्ही विश्वास ठेवू शकाल. इतकं छान असं सर्व कलेक्शन आहे आपल्याला इथं पाहायला मिळेल.
त्याच्यानंतर आमचं सुपर डुपर हिट भाग्य पैठणी आहे. हे भाग्य पैठणी आम्ही गौरी गणपतीसाठी सेट केली होती, फक्त आणि फक्त 1350 रुपयाला. हे ॲट ऍक्च्युअल ह्याची प्राइसिंग असणार आहे 1950 रुपये, पण आता गौरी गणपती पण प्री नवरात्री पर्यंत, नवरात्रीच्या अगोदरपर्यंत मी हेच रेट देणार आहे. नवरात्री नंतर हे जे आहे हे ऑफर निघून जाईल, पण शेवटचे राहिलेच 50-60 पीसच राहिलेत I believe. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे बुट्टी आहेत, हे मीना बुट्टी आहे, मीना बुट्टीमध्ये पण एवढे कलर आहेत. हे बघा, कलर रेंज तुम्हाला सत्यनारायण मध्ये भरपूर भेटतील.
कारण की आम्हाला माहिती आहे लेडीज लोकांना कलर पाहिजे म्हणजे पाहिजे.
पाहिजे कलर विथ क्वालिटी.
भले ते पहिले जे साडी दाखवली ती आवडेल, पण नाही, ह्याच्यामध्ये अजून कलर दाखवा.
हा हो,
दोन म्हणजे कमजोरी आहे, एकतर साडी फुगली नाही पाहिजे, तर त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही तेवढीच काळजी घेतो. त्याच्यानंतर हे जे मुनिया बुट्टी आहे, मुनिया बुट्टीचे कलर तुम्हाला दाखवतोय. तर दुकानामध्ये जर का येण्याचं तुम्ही रिझन शोधत असाल तर तुम्ही हे कलर रेंज बघू शकता, फॅब्रिक्स बघू शकता. 1350 रुपयाला फक्त 1950 ची साडी आहे. त्याच्यानंतर सॉफ्ट सिल्क मध्ये हा आयटम दाखवतो, 2250 ची साडी 1780 रुपयाला फक्त, फक्त आणि फक्त 1780 रुपये.
सॉफ्ट सिल्क आहे का?
एकदम सॉफ्ट सिल्क आहे. हे बघा, तर ही साडी 1850 रुपयाला. बुट्टीमध्ये, आता ह्याच्या बुट्टीमध्ये कॉपर पण आहे, गोल्ड पण आहे, सिल्वर पण आहे.
तिन्ही प्रकारच्या बुट्ट्या आहेत. काठ पण नाजूक दिलेले आहेत मस्त आणि कपडा खरंच फार छान आहे.
त्याच्यानंतर बाकी ह्याच्यामध्ये कलर रेंज
साडीला वेगळीच शायनिंग तुम्हाला पाहायला मिळेल. फार छान सुंदर अशी क्वालिटी आहे. इतरांपेक्षा थोडीशी हटकं लुक तुम्हाला असं जर हवं असेल तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. फार छान छान अशा साड्या तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळतील.
आता हे आयटम 1820 रुपयाला आहे. ठीक आहे, पैठणीचं नाव दिलंय, पण हे थोडे वेगळे जे एकदम सुपर डुपर हिट आयटम्स हे दाखवतोय पैठणीचे, कारण की एवढे आयटम्स आहेत आणि प्रत्येक आयटम मध्ये एवढे जास्त कलर येणार आहेत.
हा.
त्याच्यानंतर टिश्यू, आता हे बघा, हे 2100 ची साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 1450 रुपयाला पडेल. Fantastic colour range, tassels already, गोंडे ऑलरेडी करून दिलेत.
टिश्यूची आता सध्या फॅशन चालू आहे, फार ट्रेंडिंग मटेरियल आहे हे.
त्याच्यामध्ये कलर आणि डिझाईन आहेत.
एक से बढ़कर एक पेस्टल कलर पाहायला मिळतील तुम्हाला इथं आल्यानंतर.
त्याच्यानंतर एक थोडंसं शेवटचं एक सुपर डुपर हिट आयटम मी तुम्हाला दाखवतोय. फॅन्सी ब्लाऊज मध्ये हे ऑनलाईन खूप म्हणजे खूप सुपर डुपर हिट जातं. कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे, साडी पूर्ण टेक्स्चर प्लेन दिलंय.
बॉर्डरला लेस आहे. कुठली साडी म्हटले सर?
हे क्रेप मध्ये
क्रेपमध्ये. काय प्राइस जाते या साडीची?
साडीची जी कॉस्टिंग आहे, आता अजून एक गोष्ट सांगतो, सत्यनारायण मध्ये तुम्ही जेव्हा पण येणार सगळ्यांवरती हे लेबल फिक्स असणार. कुठल्या प्रकारची फसवणूक किंवा कस्टमरला बघून रेट नाही सांगितले जात. 2550ची साडी आहे, 1900 रुपयाला पडेल फक्त. आणि आता हे फॅन्सी आता साड्या आता भरपूर चालल्यात.
फॅन्सीमध्ये पण कलर चार्ट भरपूर पाहायला मिळेल तुम्हाला इथं आल्यानंतर. एक से बढ़कर एक कलर आहे.
हे निकाल. आता नवीन आयटम आहे पैठणीची, आता सुरुवात झाली. आता तुम्ही समजून घ्या पूर्णपणे, प्रॉपरली बघा. 3000ची साडी 2090 ला, क्लासिक पैठणी विथ थोडस हे मोराचा हे इकडे काट दिली आहे. तर हे एकदम वेगळा कलर, पदराची पण डिझाईन एकदम फॅन्सी वेगळी डिझाईन आहे. I just hope तुम्हाला व्हिडिओ बघताना पण तेवढीच मजा येते जेवढी आम्हाला बनवताना येते.
फार सुंदर सुंदर कलर आहे. हा एक कलर पाहू शकता, सुंदर असा कलर आहे. सगळे कलर तुम्हाला शॉपला व्हिजिट केल्यानंतर पाहायला मिळेलच, त्यामुळे शॉपला नक्की व्हिजिट करा आणि छान छान साड्या खरेदी करा. तुम्ही एक साडी खरेदी करायला आल्यावर नक्कीच दोन साड्या खरेदी कराल. असंच सगळं कलेक्शन तुम्हाला या शॉपला आल्यानंतर पाहायला मिळणार आहे.
आयटम आहे. आता हे समजून घ्या, आता हे मिस्टी फॅब्रिक आहे. ताना आयटम्स बघितलं, आता हे मिस्टी फॅब्रिक आहे. 4150ची साडी आहे, पण फक्त आणि फक्त 2900 रुपयाला पडेल तुम्हाला.
कलर चार्ट पाहू शकता या साडीचा तुम्ही, एकदम सुंदर असा कलर आहे, युनिक हटके, पूर्ण वर्क त्या साडीवर पाहू शकता. फार सुंदर असं पॅटर्न आहे हे.
आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर रेंज दाखवतो मी. बापरे, आता जे कलर रेंज येणार आहेत तुमच्याकडे, एक मीना बुट्टी.
कलर चार्ट सर खरंच फार सुंदर आहे या साड्यांचा. खूप सुंदर सुंदर पॅटर्न आहेत, कलर फार छान आहे, डिझाईन पण फार सुंदर आहे. शॉपला व्हिजिट करा, छान छान साड्या घ्यायचा आनंद घ्या. आता नवरात्र आले, दसरा, दीपावली सण सगळे तोंडावर आलेत. सुंदर साड्या तुम्ही हो.
नाही, दीपावली वगैरे तर ठीक आहे, माझ्याकडे डिसेंबर जानेवारीचे बस्ते आता चालू आहे.
अच्छा, लग्नाचे.
जे ऑफर्स वगैरे चालू आहेत त्या हिशोबाने डिसेंबर जानेवारीचे बस्ते पण चालू झाले. ते 4000 साडीची 2800 रुपयाला. आता हा सेम चंद्रकोर आपण 3500 पण विकलाय. ठीक आहे. आणि चंद्रकोर असा आयटम आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप वेगळ्या वेगळ्या रेट्स मध्ये भेटत राहील.
अच्छा.
चंद्रकोर एक फक्त एक असा एक आयटम आहे ज्याला कापडाचं समजतं ना त्याला कंपॅरिझन समजेल. बाकी डिझाईन्स वगैरे वरती तुम्हाला चंद्रकोरचा आयटम नाही समजता येणार. पण तुम्ही ओव्हरऑल एकदा दुकानात आले तर तुम्हाला फॅब्रिक्स वगैरे समजेल की हा ठीक आहे, 2800च्या मानाने साडी खूप चांगली भेटली आपल्याला.
कपडा क्वालिटी एक नंबर आहे.
तुम्हाला पाठीमागनं फिनिशिंग पण दाखवतो त्याची, समजून घ्या. पाठीमागची फिनिशिंग बघा, म्हणजे बाकी तुम्हाला मग बाकी जे साड्या भेटतायत तर त्यांच्या फिनिशिंग तुम्ही पाठीमागनं ज्यावेळेस बघणार तर लगेचच्या लगेच लक्षात येईल.
हा
तर सगळ्या हे पॉवरलूम मशीन मेड असतात, मिस्टी फॅब्रिक आहे. तर ह्याचे कलर रेंज, तर हे बघा, हे एवढे कलर आहेत, समजून घ्या. तर आता तुम्ही का नाही येणार, तुम्ही हिंजेवाडीला असू द्या, तुम्ही पिंपरी चिंचवडला असू द्या, सांगली साताराचे कस्टमर येत आहेत, बॉम्बेचे कस्टमर येत आहेत, शिर्डी, नाशिक, ऑल ओव्हर म्हणजे महाराष्ट्र कस्टमर येतात. स्पेशली जो आमचा चंदेरी महोत्सव होता, चंदेरी महोत्सवामध्ये कस्टमर सकाळी सकाळी फोन आला की भैया हम लोग गुजरात से आए हैं.
हा हा.
मी गुजरातवरनं आता स्टेशनवरती उतरलोय, तुमच्या दुकानात यायचं कसं? चंदेरी तर असं आहे, प्युअर जे चंदेरी आहेत तुम्हाला असं पकडा ऑल ओव्हर पुण्यामध्ये जे आपल्याकडे जेवढं स्टॉक भेटेल, आज पण दुकानामध्ये जवळपास 125 ते 150 चंदेरीमध्ये तुम्हाला साड्या बघायला भेटतील. प्युअर चंदेरी 5,500 पासून चालू होईल चंदेरी, तर अगदी 20-25 हजार पर्यंत आहेत.
एक से बढ़कर एक कलर चार्ट तुम्हाला पाहायला मिळतील इथं आल्यानंतर.
हे एवढ्या सगळ्या कलर्स आपण सगळ्या आयटम्स मध्ये मेंटेन करतोय. म्हणजे सोसायटी वगैरे मध्ये पण काय प्रोग्राम असेल तर तुम्ही हे सगळ्या आयटम्सला कन्सिडर करू शकता. आता जर का तुम्हाला चटई बॉर्डर नको असेल तर आता हे फॅन्सी बॉर्डर आहे, तर ह्याची काठ बघा, काठावरती फोकस करा.
हो, सुंदर काठ आहेत एकदम, मोराची डिझाईन आहे काठावर.
त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये कलर रेंज बघू आपण.
कलर कॉम्बिनेशन पण फार छान बनवलेले सर सर्व साड्यांचं,
सगळ्या गोष्टी म्हणजे असं नाही की काम करण्यासाठी केलं जातं.
विचार करून अगदी.
जर का आम्हाला ग्लोबल लेवलवरती काम करायचं आहे तर या सगळ्या गोष्टीचं लक्ष द्यावंच लागणार आहे.
फॅब्रिक पण फार सुंदर आहे या साडीचं.
या कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. This colour is very unique.
प्रत्येक साडीत कलर चार्ट पण भरपूर आहे आपल्याकडं.
हे नवीन आयटम आहे, 4050 ची आयटम आहे, 3350 ला बसल. त्याची बुट्टी वगैरे थोडी एकदम वेगळी आहे. बुट्टी बघू शकता, फ्लावर बुट्टी प्लस मोर दिले, मोर मध्ये पण मीना दिले. पदराची फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तर बाप रे, सगळ्यांमध्येच एवढे कलर आहेत.
याचे रेट किती आहे सर?
3350 रुपये ऑफर प्राइस आहे.
अच्छा,
तर मित्रांनो, कसा वाटला हे व्हिडिओ? आणि जर का तुम्हाला प्युअर सेक्शन्स मध्ये पण जर का काय व्हिडिओ बघायचे असेल, व्हिडिओपेक्षा I doubt video जेव्हापर्यंत अपलोड होईल तर त्याच्या अगोदरच तुम्ही खरेदीला या. प्युअर सेक्शन मध्ये पण जर का काय बघायचं असेल घरी बसल्या बसल्या तर तेही व्हिडिओ असणार आहे, येणार आहे, अपलोड होणार आहे. पण त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, जेणेकरून जसं व्हिडिओ अपलोड केला तसं तुम्हाला लगेचच्या लगेच नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.